SANGLI लोकसभेच्या जागेबाबत 2 दिवसांमध्ये काँग्रेसचा निर्णय, नेते मुंबईत, कार्यकर्त्यांच्या बळावर जागा निवडून देण्याचे आश्वासन. SANGLI लोकसभा मतदारसंघाची जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसला मिळाली पाहिजे या भूमिकेवर SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस नेते ठाम आहेत. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी 2 दिवस काँग्रेस नेत्यांना सबुरीनं घेण्याचा सल्ला दिलाय. तर दिनांक 27 मार्चपर्यंत विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर निर्णय घेण्यात येईल असा शब्द काँग्रेसच्या शिष्टमंडळाला दिला आहे. काँग्रेसचे नेते आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे मुंबईमध्ये ठाण मांडून आहेत. महाराष्ट्रात विशाल पाटील यांच्या उमेदवारीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तोडगा काढला पाहिजे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उमेदवारीवर तोडगा काढला नाही तर 4 दिवसात दिल्लीला जाणार आहे. निश्चित दिल्लीत न्याय मिळेल आणि विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळेल असा विश्वाससुद्धा पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केला. प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मुंबईत ठाण मांडले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसला घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. नाना पटोले यांनी 2 दिवस सुट्टी असल्यामुळे दिनांक 27 मार्चपर्यंत बैठक घेऊन विशाल पाटील यांना उमेदवारीवर निर्णय घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे, अशी माहिती काँग्रेसचे शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली. नाना पटोले यांच्याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांच्या पाठबळावर आणि डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पाठबळावर SANGLI लोकसभेची जागा जिंकू असा विश्वाससुद्धा काँग्रेसच्या जिल्ह्यातील नेत्यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.